नमस्कार मंडळी, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आमच्या आपल्या हक्काच्या आगरी मराठी यूट्यूब चॅनलवर. आणि आज आपण चाललो आहे बालाजी मंदिर डोंबिवली सागरली गावाच्या इथे. तेच तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आणि आज दहीहंडी निमित्त आज बालाजीचं दर्शन घेणार आहोत. आपल्याला आपण रिक्षाने आलो कारण ना खूप उशीर झाला होता, पाऊस पण चालू होता, पण पाऊस जरा थांबला. आता आपण पहिले दर्शन घेऊ बालाजींचं, मग तुम्हाला कसं यायचं आपल्याला या लोकेशनवर, मग तुम्हाला याबद्दल मी माहिती देईन. आता खूप उशीर झाला आहे, लवकरात लवकर मंदिरात पोहोचतो ना. बालाजीचं दर्शन खूप चांगलं झालं, कारण ना डायरेक्ट मंदिरात मला एंट्री भेटली आणि एवढा भारी वाटला ना, मस्त दर्शन झाला, खूप चांगला वाटला. कारण बालाजीचं दर्शन दहीहंडीला आपण घेतलाच पाहिजे आणि मस्त वाटला. आणि तुम्हाला आता येण्याचं लोकेशन सांगतो. आता येताना तर मी शेअरिंग रिक्षाने चालतो, सूचक नाक्यावरनं वीस रुपये शिवा हॉस्पिटल जवळ आपल्याला उतरायचं आहे. तिकडून आपल्याला वापस शेअरिंग रिक्षा पकडायचे दहा रुपये देऊन सागरली बालाजी मंदिर तिथपर्यंत आपल्याला सोडतील. आपण डोंबिवली स्टेशनवरून आलो तर डायरेक्ट सागरली रिक्षा स्टँडच्या इकडे उतरून दोन मिनिटाच्या अंतरावर मंदिर आहे. आणि आता मला तर पप्पा घ्यायला आले, पप्पा कारण रिक्षावरच होते, आज भाडा मारला पप्पांनी, डायरेक्ट पप्पा मला घ्यायलाच आले तिकडे मंदिरात जवळच आले घ्यायला. आणि थोडा काय झालता, जेव्हा मी मंदिरात आलो दहा सव्वा दहाला, तेव्हा जोरात पाऊस होता ना, पाऊस पण थांबला, कारण आज आपण दर्शन घेणारच होतो. मी जातो घरी आणि आता तुम्हाला घरी जायचं दृश्य दाखवतो.
आज खूप चांगलं वाटलं, कारण मस्त देवाजवळ दर्शन पण झालेलं आहे आणि आतमध्ये भजन पण चालू होतं. त्यांच्या भजनात पण दोन मिनिटं मी सहभागी झालो आणि खूप चांगला वाटला. मी काय केलं, तुळशी आणि नारळ नेला आणि फुलंच नव्हती नेली. हा, भटजी बोलते एवढंच आणले का? मी बोललो हो एवढंच आणले, कारण मला आयडिया नव्हती ना, म्हणून तेवढंच नेलं. आपल्याला प्रसादाला त्यांनी वापस नारळ पण दिला आणि तुळशी पण दिले. ते आता आपण सर्व घरी गेल्यावर वाटू. आणि खूप चांगलं वाटलं, आज मस्त दर्शन झालेलं. मला खूप असे दर्शन पाहिजे होता आणि मस्त दर्शन झालेलं आहे. मी खूप प्रसन्न आहे आता. आपलं बालाजीचं दर्शन झालेलं. आता आपण खांबालपाड्याच्या इकडे अय्यप्पा स्वामींचं दर्शन घेऊ. आणि आता अय्यप्पा स्वामींच्या दर्शनासाठी आपल्याला कसं यायचं आहे, डोंबिवली स्टेशनवरनं आपल्याला खांबालपाडा बोलायचं आहे आणि सूचकवरनं पण आपल्याला खांबालपाडाच बोलायचं आहे. दोन्हीकडून आपल्या पंधरा ते वीस रुपये शेअरिंग शीट होणार आहे. आलतो अय्यप्पा स्वामी मंदिर खांबालपाडा इथे. मंदिरचं Timing बंद झाल्यामुळं आपण आता येऊ नेक्स्ट टाईम येऊ वापस दर्शनासाठी. हा लोकेशन आपला खांबालपाड्याच्या इकडे आहे. सर्वांनी या खांबालपाड्याच्या इकडे आपला कार्तिक स्वामी अय्यप्पा स्वामींच्या दर्शनासाठी. काय गाईस, तसं आपण बोललो तर अय्यप्पा स्वामींचं मंदिराचं दर्शन घेऊ. सकाळी गेलो होतो, जरा पाच मिनिटांसाठी मंदिर बंद झालं होतं की मी पण खूप जिद्दी होतो आणि परत गेलो साडेपाचला स्टार्ट झालं मंदिर, लगेच गेलो, लगेच दर्शन घेतलं. आतमध्ये खूप भारी दर्शन झालं, पण आतमध्ये बी कॅमेरा अलाउड नव्हता ना म्हणून. आणि ना खरंच मी असे असे दर्शन देवाचे घेतच असतो. आणि आपल्या डोंबिवलीमध्ये बालाजीचं ना अय्यप्पा स्वामींचं मंदिर मंदिर आहे, तुम्हाला मी लोकेशन पण सांगितलेलं आहे आणि तुम्ही दर्शनासाठी या, नक्की या. आणि आपला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि आजचा व्हिडिओ इथं स्टॉप करतो. आणि खूप दर्शन झाल्यानंतर मला खूप आनंद वाटला.